नमस्कार, मी जितेंद्र सुधाकर बजाज. कोकणचे वैभव असलेल्या सागर डिजिटलच्या बातमीपत्रात आपले सर्वांचे स्वागत. पाहूया आजच्या ठळक घडामोडी. पुन्हा मनुस्मृती लादण्याचा प्रयत्न पुरोगामी महाराष्ट्र सहन करणार नाही, आव्हाडांचा इशारा. विरार अलिबाग कॉरिडॉरच्या बांधकामाला मान्सूननंतर सुरुवात होण्याची शक्यता आणि आयुक्त सौरभ राव यांनी केली मान्सूनपूर्व नालेसफाईची पाहणी. आता पाहूया आजच्या सविस्तर बातम्या. शालेय अभ्यासक्रमात मनुस्मृतीमधील काही श्लोकांचा समावेश करण्याचा प्रयत्न करण्याच्या राज्य सरकारच्या निर्णयाविरोधात राष्ट्रवादी काँग्रेसचे नेते जितेंद्र आव्हाड यांनी आक्रमक होऊन चलो महाडचा नारा दिला होता. या प्रकरणी आव्हाडांनी 29 मे रोजी महाडमध्ये दाखल होऊन मनुस्मृतीचे दहन केले. मनुस्मृतीचे दहन करण्यापूर्वी जितेंद्र आव्हाड यांनी अभ्यासक्रमात श्लोक समाविष्ट करून जर पुन्हा मनुस्मृतीचे विचार लादण्याचा प्रयत्न जर कोणी करणार असेल तर पुरोगामी महाराष्ट्र आणि बहुजन समाज तो प्रकार खपवून घेणार नाही, असा इशारा दिला. विरार अलिबाग कॉरिडॉरच्या पहिल्या टप्प्यासाठी 7 कंपन्यांना महाराष्ट्र राज्य रस्ते विभाग मंडळाने मंजुरी दिली असून केवळ निविदा वाटपाची औपचारिक प्रक्रिया उरली असल्याची माहिती मिळाली आहे. त्यामुळे 126 किलोमीटर लांबीच्या कॉरिडॉर बांधकामाला मान्सूननंतर सुरुवात होण्याची शक्यता आहे. या प्रकल्पामुळे विरार ते अलिबाग हा प्रवास अवघ्या 1.5 ते 2 तासात पूर्ण करणे शक्य होणार आहे, तर पनवेलवरनं अर्ध्या तासात अलिबाग गाठता येणार आहे. विरार अलिबाग कॉरिडॉरचा पहिला DPR 2016मध्ये तयार करण्यात आला होता. मात्र भूसंपादनामुळे या प्रकल्पास विलंब झाला आणि हा प्रकल्प सुरू होऊ शकला नाही. ठाणे महापालिका क्षेत्रात मान्सूनपूर्व नालेसफाईची कामे वेगाने सुरू असून 31 मेपर्यंत ही कामे पूर्ण करण्याचा निर्धार महापालिका आयुक्त सौरभ राव यांनी व्यक्त केला. ठाणे आनंदनगर येथील नाल्याचा काही भाग मुंबई महानगरपालिका हद्दीत असल्यामुळे मुंबई पालिका आयुक्तांशी समन्वय साधून येथील सफाईचे काम पूर्ण करण्याची माहिती यावेळी राव यांनी दिली. वर्तकनगर, महात्मा फुले नगर आणि कोरम मॉल या लगतचा नाला यांची पाहणी यावेळी आयुक्तांनी केली. या पाहणी दौऱ्यात अतिरिक्त आयुक्त प्रशांत रोडे, घनकचरा व्यवस्थापन उपायुक्त तुषार पवार, आरोग्य अधिकारी डॉक्टर राणी शिंदे, उपनगर अभियंता विकास ढोले, शुभांगी केसवानी आदी अधिकारी उपस्थित होते.
कळंबोली येथील 30 ते 40 वर्षापूर्वीची घरे अनधिकृत ठरवून त्यांच्यावर तोडफोडीची कारवाई करण्यात आलेल्या सिडकोच्या अतिक्रमण विभागाची कारवाई महाविकास आघाडीच्या नेत्यांनी थांबवल्याने ग्रामस्थांनी महाविकास आघाडीचे आभार मानले आहेत. महाविकास आघाडीच्या नेत्यांनी बहुसंख्येने उपस्थित राहून तीव्र विरोध करून सिडकोला कारवाई थांबवण्यास भाग पाडले. यासाठी रस्त्यावर बसून ठिय्या आंदोलन करण्यात आले. ग्रामस्थांसह महाविकास आघाडीच्या विरोधापुढे सिडकोचे अतिक्रमण विभाग नमले असून त्यांनी कारवाई थांबवली आहे. मे महिन्याच्या अखेरीस कोकणातील हापूस आंब्याचा हंगाम संपण्याच्या वाटेवर असताना वाशीतील मुंबई कृषी उत्पन्न फळ बाजारात जुन्नर आंबा दाखल होण्यास सुरुवात झाली आहे. त्यामुळे वाशी बाजारपेठेत सध्या जुन्नर आंब्याच्या 3 ते 4 गाड्या दाखल होत असून या आंब्याला 500 ते 900 रुपये प्रति डझन दर आहेत. अवकाळी पावसामुळे यंदा आंब्याची उतरवणी उशिरा झाल्यामुळे बाजारात जुन्नर आंबे दाखल होण्यास विलंब होत असून 10 जूननंतर बाजारात जुन्नर हापूस वाढणार आहे, अशी माहिती फळ व्यापारी संजय पितळे यांनी दिली. जुन्नर हापूस प्रमाणेच बाजारात सध्या केशर, नीलम, तोतापुरी, राजापुरी, बलसाड या विविध जातींचे आंबे दाखल होण्यास सुरुवात झाली आहे. या होत्या सागर डिजिटलच्या बातम्या. या बातम्यांसंदर्भात आपल्या सूचना आणि प्रतिक्रियांचे आम्ही नक्कीच स्वागत करू. पुन्हा लवकरच भेटू नव्या बातम्यांसह. तोपर्यंत धन्यवाद.
सागर डिजिटलच्या यूट्यूब चॅनेलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि अशाच ताज्या घडामोडी नियमित पाहण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा.